तुमच्या विचाराचा उमेदवार?
आमच्या विचाराचा उमेदवार परमेश्वर भैया कदम.
एक हातामध्ये बाटली देणारा नगराध्यक्ष निवडायचा का हातामध्ये पेन देणारा नगराध्यक्ष निवडायचा? हात जोडून विनंती, ह्यावेळेस मतदान करताना विचारपूर्वक करा.
विचार करून आम्ही असा उमेदवार परमेश्वर भैया कदम आम्ही अशा आमच्या पद्धतीने निवडलेला आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रमोद हातागळे आज सोनपेठ तालुक्यामध्ये आहे. सोनपेठ तालुक्या तालुक्यामधील जे काही नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत ना दहा दिवसानंतर, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आज या शहरातील जनतेचा कौल घेण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, तुम्ही पाहू शकता की हे दिसतंय ना तुम्ही, प्लास्टिक मुक्तीची भिंत नगर परिषद सोनपेठ. आता प्लास्टिक मुक्तीची भिंत तिथं लिहिलेलं आहे, पण या ठिकाणी प्लास्टिक आणि प्लास्टिकच प्लास्टिक पडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे एवढी दुर्गंधी येत आहे, एवढा वास येत आहे घाणना. तर हा हे तुम्ही हा परिसर पाहून तुम्ही पाहू शकता की या शहराची कळा कळा काय आहे. आणि हे जे पाणी साप साचलेलं आहे ना, हे डबके, हे जी काय जीर्ण झालेली टाकी आहे आणि या जीर्ण झालेल्या टाकीखाली ही नगर परिषदेची इमारत, यावरूनच कळतं की सोनपेठ शहराचे काय हाल झालेले आहेत. आणि या पंचवीस वर्षामध्ये जे काही इथं शासन करणारे होते त्यांनी काय काय केलेलं आहे. इथल्या जनतेसोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत मंडळी. आणि इथं तरुण तरुण मंडळी आहेत, त्यांना आपण विचार करण्याचा त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत की जे काही आता भावी नगराध्यक्ष होणार आहेत ते कोण होणार आहेत, तुमचा कोणाला पाठिंबा असणार आहे, ते सर्व काही त्यांचे प्रश्न, त्यांच्या मनातील प्रश्न आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल इथं इथं तुम्ही पाहिलं की मी आता दाखवलं की प्लास्टिक मोदी मुक्तीची भिंत नगर परिषद आणि इथं प्लास्टिकच प्लास्टिक साचलेलं आहे. तुम्ही पाठपुरावा काय नाही का केला हे स्वच्छतेसाठी?
गेली पंचवीस वर्ष झाल्या या ठिकाणावर सोनपेठ शहराच्या व्यापारी वर्गाला मुतारी नाही आहे. या ठिकाणावर पुरुषाची मुतारी आहे, या मुतारीला सोळा लाख रुपये खर्च झाला असं सांगतात. सोळा लाखाची मुतारी आहे का? या ठिकाणावर महिलाची मुतारी आहे, या ठिकाणावर बी ही आठ लाखाची मुतारी असं दाखवतात. कुठल्याही प्रकारचा विकास नाही, फक्त भुलतापा. इलेक्शन आलं पैसा वाटायचा, पैशाच्या जीवावर इलेक्शन लढवायचे, फक्त विकासाचे नाव घ्यायचे आणि विकासाच्या नावावर नुसती बोंबा बोंब आहे. फक्त दारू मटण वाटायचं झालं, ह्याच्या पलीकडे काही करू शकत नाही हे. फक्त भुलतापा द्यायचे, असं करू तसं करू. रस्ते केले, रस्त्यात गज नाहीये, कॉन्क्रीट रस्ते केले त्या रस्त्यात गज नाही. असल्या प्रकारच्या या ठिकाणावरची या ठिकाणावर नगरपालिकाही तुम्ही दाखवू शकता. पंचवीस वर्षात ह्यांना नगरपालिका बांधणं झाली नाहीये आणि हे हे सांगतात विकासाच्या गप्पा. काय विकास केला? बावांचा विकास केला, काही सुद्धा विकास केला नाही सोनपेठचा. महिलाची मुतारी बघा तुम्ही या ठिकाणावर दाखवू शकता तुम्ही काय आठ लाखाची मुतारी सांगते तर आठ लाखात आरसी मुतारी झाली असती, आरसी ही सोळा लाखाची मुतारी महागली पुरुषांची. ही आहे का सोळा लाखाची मुतारी? तुम्ही एकदा दाखवा. नुसत्या विकासाच्या गप्पा हाणतात मोठ्या मोठ्या, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही येत बी नाही. फक्त इलेक्शनच्या तोंडावर पैसे वाटायचे, बाकी ऑर्डर काही सुद्धा करू शकत नाही.
म्हणजे येणाऱ्या पाच वर्षामध्ये कोण विकास करेल, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही या ठिकाणी सुशिक्षित एक जो की समाजातल्या तरुणाला पुढे घेऊन जाईल, शिक्षणाच्या मार्फत या ठिकाणावर हातात पेन देईल असा उमेदवार, सक्षम उमेदवार आम्ही या ठिकाणावर शोधणार आहेत. त्या उमेदवाराला आम्ही निश्चित पद्धतीने सोनपेठ असेल, सोन सगळ्या सोनपेठची जनता त्याच्या पाठीमागे उभं राहील.
नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवार इथं डिक्लेअर झालेले आहेत, जे काही कदम आहेत आणि राठोड, दोन्हीपैकी चॉईस आहे का तुमची?
चॉईस करावं तर परमेश्वर कदम साहेबाचं नाव घेतलं तर शिक्षणाच्या मार्फत वरपुडकर कॉलेज आहे. या ठिकाणावरच्या मुस्लिम भगिनीसाठी महिला कधी दहावी पस्तोर, मुसलमानाची महिला कधी दहावी पस्तोर शिकली नाही, शिकली तर तिला पुढे जाण्यासाठी या ठिकाणावर शिक्षण नाही. या ठिकाणावर सोनपेठला एकही कॉलेज नाही, एकमेव कॉलेज आहे वरपुडकर कॉलेज. त्या माध्यमातून वरपुड वरपुडकर कॉलेजच्या माध्यमातून परमेश्वर भैयाच्या माध्यमातून मुस्लिम महिलाला, माझ्या भगिनीला या ठिकाणावर शाळेत शाळेत शिक्षण तरी घेता येते.
हम्म.
असा उमेदवार आम्ही या ठिकाणावर निश्चित पद्धतीनं उतरवणार आहोत.
पण आता स- उमेदवारी जा- जाहीर झालेली आहे, फॉर्म देखील भरलेले आहेत. तुमच्या विचाराचा उमेदवार?
आमच्या विचाराचा उमेदवार परमेश्वर भैया कदम.
बरं, ठीक आहे. त्यांनी सांगितलं की महिलांसाठी जे काही आलं होतं स्वच्छतागृह फक्त आठ आठ लाख रुपयाचं का, आणि इथं काही काही दिसत नाही मला तर वाटतंय.
हा उद्घाटन केलं होतं, लेडीज आमच्या इथं देशमुख मॅडम होत्या, <clears throat> त्यांच्या हाताने उद्घाटन केलं होतं. त्याला नंतर कोणी पाहिलं सुद्धा नाही. रिपेअरिंग एक वेळेस केली, नंतर त्याच्याकडे कोणी बघितलं नाही. जर ग्रामीणमधल्या महिला जर आमच्या सोनपेठमध्ये आल्या, त्यानंतर ह्या विजन शाळेमध्ये महिलांना लघवीला करता जावं लागतंय, तर त्या शाळेमध्ये येऊ दिलं तर चालतंय, नाही तर लेडीजना जायचं कुठं? हा नगराध्यक्षानं थोडं काळजी घ्यायला पाहिजे. पंचवीस वर्षामध्ये जर तुम्ही सोनपेठमध्ये ग- शहराच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाच्या ठिकाणी इथं आजूबाजूला एवढी पब्लिक राहते, तिथं जर मुतारी बांधू शकत नाहीत तर तुम्ही पंचवीस वर्षामध्ये केलंय काय?
तुम्ही ह्या शहरामधले तरुण मंडळी आहेत, वैचारिक मन- वैचार वैचारिक भूमिका तुमच्या अंगी लाभलेली आहे. तुम्ही पंचवीस वर्षामध्ये असा विरोध नाही का केला या अशा कामांना?
पंचवीस वर्षामध्ये विरोध करायचं कामच नव्हतं. जनतेला पैसा दिला, दारू दिली, जनता मतदान त्यांना करायली, त्यांना जनता सुशिक्षित राहिली नाही. आता सध्याच्याला जो अ, उमेदवार उभा राहिला तो सुशिक्षित आहे, अ, शिक्षणाबाबतीत योग्यरित्या परफेक्ट आहे. त्यामुळे आम्ही सध्याच्याला तर आम्ही विचार केला, जे सुशिक्षित आहेत, आम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आमचा, आम्ही विचार करून आम्ही असा उमेदवार परमेश्वर भैया कदम आम्ही अशा आमच्या पद्धतीने निवडलेला आहे.
तुमचा उमेदवार?
दुसरी गोष्ट, सोनपेठ शहरात पंचवीस वर्षापासून युवकांची दिशाभूल करून युवकांना दारू आणि चिकन मटनचा आशा लावून त्यांचे गोरगरीब जनतेचे मतं घेतली जातात. आणि मग सोनपेठ शहराच्या जनतेला जाहीर आव्हान आहे की एक सोनपेठ शहराचा नगरात निवडताना एक सुशिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्व निवडवा. सोनपेठ जनतेला एक हातामध्ये बाटली देणारा नगराध्यक्ष निवडायचा का हातामध्ये पेन देणारा नगराध्यक्ष निवडायचा? हा जोडी विनंती, ह्यावेळेस मतदान करताना विचारपूर्वक करा. ही लास्ट संधी. अगर आता परिवर्तन नाही झालं तर येणारी पिढी ही आपल्याला प्रश्न विचारण्याशी राहणार नाही आणि सामान्य व्यक्ती कधी इलेक्शनला उभा राहणार नाही. हा जोडून विनंती आहे की नगराध्यक्ष निवडताना एक सुशिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्व निवडा आणि ते माननीय सोनपेठ शहरचे परमेश्वरभाई कदम हे करू शकतात विकास सोनपेठ शहरचा.
मंडळी, आज तुम्ही पाहिलं की या- या तरुण मंडळीसोबत मी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की या शहरामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार झालेला आहे. आठ लाख रुपयाचे जे काही महिलांसाठी स्वच्छतागृह आलेलं होतं त्या त्या ठिकाणी काहीच नाही. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता पुरुष मुतारी आहे ती सोळा लाख रुपयाची आहे आणि ती सोळा लाख रुपयाची मुतारी आहे का असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. असे अनेक प्रश्न मंडळी आपण या शहरामध्ये दाखवणार आहोत. तुम्ही फक्त हा व्हिडिओ.